नमस्कार, शेती राज यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळीच मी आज सात वाजता एंट्री झाली. आता ग्रामीण भागामध्ये कसं राहतं, सकाळीच लवकर उठायचं, सकाळी लवकर उठून आपल्या कामाला लागायचं. आता आमच्या ग्रामीण भागामध्ये कसं राहतं, यूट्यूब पाहू शकता पण यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकू शकत नाही, कारण आम्ही बी डॉलरमध्ये शेतकरी पैसा छापू शकत नाही का, असं वाटत नाही का लोकांना? वाटायला पाहिजे, पण माझं मन तसं नाही आहे. माझे विचार जरा वेगळे आहे. मी पण म्हणतो चला आपण पण पैसे यूट्यूबपासून कमवायचे आणि कमवलेच पाहिजे. का कमवले नाही पाहिजे? कमवलेच पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा मोठा प्रयत्न करतोय, तुमचा सपोर्ट पाहिजे. आमच्या रिअल शेती ब्लॉगमध्ये आमच्या रिअल शे याच्यामध्ये काय घडतं, काय घडणार आहे यासाठी महत्त्वाचं असतं, कारण सगळ्यांच्याच जीवनामध्ये काहीतरी घडत असतं, तर मग आमच्या जीवनामध्ये बी सुद्धा काहीतरी घडायलाच पाहिजे ना, काहीतरी घडणारच आहे बाबा. ही पहा आपली विहीर. सकाळीच आपण पुन्हा इनडायरेक्टली लगे आलो आहे. रात्री मोटर चालू केली होती पण मोटर चालू झाली नाही. काय प्रॉब्लेम आहे या पाला इतका याच्यात, मला वाटतं शॉर्ट सर्किटसुद्धा लागू शकते. चला मी एकदा मोटर चालू करतो आणि मग तुमच्यासोबत पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये बोलतो. हे असे प्रॉब्लेम आहेत.